तुम्ही तिकडे एकमेकांची डोकी का फोडेनात, आपलं उपमुख्यमंत्री पद फिक्स आहे, अशा ॲटिट्यूडमध्ये मागच्या काही दिवसांची अजितदादांची बॉडी लँग्वेज दिसलीय. अमित शहांच्या दिल्लीतील बैठकीतही तटकरे पटेल यांच्या गालावरील खळी कॅमेऱ्यापासून लपून राहिलेली नाहीये. तर दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री पद मिळत असूनही रुसून फुगून बसलेला शिंदेंचा चेहरा मागच्या काही दिवसात कमालीचा पडलाय. शिंदेंच्या आमदारांच्या गोटात फारसं काही आलबेल नसल्याचंही आपल्याला दिसून आलंय. अर्थात या सगळ्या प्रकाराची जेव्हा आपण राजकीय फोड करतो तेव्हा एक दिसतं की मलाईदार खाती. होय, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाचा तिढा सुटल्यानंतर सर्वांचाच डोळा असतो तो मलाईदार खात्यांवर. या जागा आपल्याला मिळाव्यात यासाठी जोरदार लॉबिंग चालत असतं. पण आतापर्यंतचा इतिहास आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचा कॉन्फिडन्स पाहता यंदाही मलाईदार खात्यांवर दादांचेच आमदार पुन्हा एकदा ठाण मांडून बसतायत का अशी परिस्थिती आहे. ही मलाईदार खाती नक्की कोणती आहेत? अजितदादा या खात्यावर नेहमीच दावा सांगून का असतात? दादांच्या आमदारांचं नशीब या बाबतीत चांगलं आहे असं आम्ही का म्हणतोय? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं सविस्तर सांगतोय. फक्त त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. आता मलाईदार खाती नेमकं म्हणायचं कशाला हा जरा खोल विषय. राजकारणात अशी कुठली टर्म देखील अस्तित्वात नाहीये, पण शहाण्या सुद्धा राजकारणाला मलाईदार खाती कशाला म्हणतात हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज पडणार नाहीये. जिथं पैशांचा पाऊस पडतो, जिथं पैशांचा आडवा तिडवा नाही तर थेट संपर्क येतो, अशी सरकारमधील मंत्रिपद म्हणजे मलाईदार खाती. वित्त, महसूल, जलसंपदा, सामाजिक बांधकाम, आरोग्य, नगररचना अशा काही खात्यांना आपण मलाईदार खात्यांच्या यादीत टाकू शकतो. सध्याचं राजकारण पाहिलं तर भाजप बिग बॉस असल्यामुळे सर्वाधिक खाती साहजिकच कमळाकडे जाणार, हे तर अगदी फिक्स आहे. ज्याचे जास्त आमदार त्याला जास्त मंत्रिपद असल्यानं दादांच्या वाट्याला सर्वात कमी खाती येणार हे देखील खरं. पण दादांचं मुरलेल्या राजकारणाचा इतिहासावर नजर टाकली तर मोक्याची मलाईदार खाती आपल्या ताब्यात राहावी याच्या भोवतीच दादांचं राजकारण चालतं. म्हणूनच उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा राज्याचा सर्वाधिक काळ अर्थसंकल्प मांडणारे अर्थमंत्री देखील राहिले आहेत. दादांचं आणि महसूल खात्याचंही तसंच जवळचं कनेक्शन. प्रशासनात काम करणाऱ्या कुणालाही विचारलं तरी अजितदादांची महसूल खात्यावर कशी जबरी पकड आहे याचा सुरस कहाण्या तो आपल्याला सांगितल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एक वेळ मुख्यमंत्री पदाबाबत कॉम्प्रोमाइज होऊ शकतं, पण महत्त्वाची खाती अजितदादा सहजासहजी हातातून सोडणार नाहीत. मुळात राष्ट्रवादी पक्षाची सत्तेतील वाटचाल पाहिली तर या पक्षाचे अनेक नेते सहकार संस्थांचं जाळं, कारखानदारी आणि उद्योगधंद्यांवर पोचलेले. म्हणूनच काँग्रेससोबत आघाडीच्या सत्तेत असतानाही जलसंपदा, कृषी, अर्थ यांसारखी महत्त्वाची, थोडक्यात रांगड्या भाषेत मलाईदार खाती पवारांनी आपल्याकडे ठेवली. म्हणूनच राष्ट्रवादी सत्तेशिवाय राहत नाही असा युक्तिवाद अनेक राजकीय विश्लेषक करताना दिसतात. आता तुम्हीच पाहा ना, जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी सत्तेपासून दूर राहिली तेव्हा तेव्हा पक्षाला मोठ्या प्रमाणात गळती लागली, पक्ष घाईला आला. एवढंच कशाला तर पक्षात फूट देखील पडली. dilip walse patil, chhagan bhujbal, hasan mushrif यांच्यासारख्या शरद पवारांचे निष्ठावान साखरपट्ट्यातील दिग्गज नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि काळजावर दगड ठेवून सत्तेत सहभागी झाले. यानंतर अजितदादांनी आपल्या पक्षातील आमदारांना दिलेला डोळे दिपवून टाकणाऱ्या निधीचे आपण साक्षीदार आहोतच. त्यामुळे कसं का असेना पण सत्तेत तर आहोत अशी मनाची समजूत घालून दादा गटाच्या सगळ्या आमदारांनी सुटकेचा सुस्कारा सोडलेला असणार. त्यातही अगदी गावच्या पारापासून ते एक्झिट पोल पर्यंत सर्वत्र दादांच्या निकालाची गाडी दहा ते पंधरा आमदारांच्या मध्येच खेळणार असा अंदाज असताना निकालानंतर थेट त्यांची गाडी बेचाळीस आमदारांपर्यंत जाऊन पोहोचली. त्यामुळे आता दादा चांगली खाती आपल्या वाट्याला मिळवण्यासाठी जोरदार बुलिंग करताना दिसतील. hasan mushrif, dilip walse patil, dhananjay munde यांच्यासारखे सत्तेत मुरलेली अनेक नेते सध्या अजितदादांच्या पक्षाकडे आमदार म्हणून आहेत. म्हणून किमान दोन ते तीन तरी मलाईदार खाती दादा हमखास आपल्या वाट्याला पाडून घ्यायला गय करणार नाहीयेत. बाकी मलाईदार खात्यांच्या या क्रीम पॉलिटिक्स बद्दल तुमचं मत काय आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.